करायची नाही कारण मी बी बोलतच होतो हात करंगले मीच मीच करीच मी नाही म्हणलो माणसं राहतील का माझ्यावर येईल तो गाडी म्हणायचा भाऊ कस काय जमत आलय म्हणायचा मला माहित होतं जमलेलं नाही जमत आलय आता काय काय गडी मला म्हणती भाऊ तुम्ही मागा सरला आता कसं अरे निवडणूक झाली की शपथविधी आपली आहे काय काय घडी रोज विचारायला इथे ती खरंच विधी आहे का खरंच आहेत लाख कामाला कारण सत्ता खासदार साहेब वाईट असते मी भोगली माझी गाडी आली इंगोले साहेब वगैरे असायचं हरण वाजायला लागला मागणं दहावीच गाड्या लागायच्या प्रत्येक तालुक्यात एक किलोमीटर अंग असायची मला वाटायचं आपलं वजन लय वाढायला लागलं मंत्रीपद गेलं गाडीवाल बी गेलं गाड्या बी गेला मी एकटाच राहिलो पहिलं घडी मला एक एक वाजेसवर फोन करायचे मी उचलायचा आता मी फोन केला तर घडी उचली ना झाली हे लय बाई हळवणकर साहेब दुसरं सरकार आलं मी मुंबईवरन गावाकडे आलो गाडीतनं बसून बॅग एक होती वर टाकली थोड्या वेळानं खुर्ची टाकून रस्त्यावर बसलो नेहमी सारखा माझ्या ध्येनातच नाही आपलं गेलंय सामान म्हणून आणि खुर्ची टाकून बसलो रस्त्यानं जाणाऱ्या येणाऱ्या गाडीचा माझ्या उजेड पडला की मला वाटायचं घडी आपल्याकडेच यायला लागली एकानं सुद्धा खासदार साहेब काच बी खाली केली नाही हो मी एकटाच खुर्चीवर राहिलो की लई वाईट असते कारण सत्ता असली की सगळी पळती आमच्या हळवणकर साहेबांचा सा दरबार भरायचा मी कधी कधी फोन लावला की मला म्हणायचे दरबार भरलाय भाऊ लोक फार आहेत मला कामाची उरख विना झाली आणि आता विचारलं जरा फेर फटका मारायला लागलो या आता फक्त हिंदुराव शेळकेच आहेत दरबार गेला हे काही खरं नसतं मला पहिलं खासदार असं वाटायचं मंत्री झाल्यावर मी माझ्या पोरांच्या भांडण काढायचा लगा लोक खाली आली ती भेटत जावा रात्री दोन वाजता मी आलो या ये, ये आमच्याकडं इंगोले साहेब वगैरे जेवून गेली येईल त्याला मी सोलापुरी भाकरी द्यायचा ठेचा द्यायचा शेंगदाण्याची चटणी द्यायचा दही द्यायचा आणि गडी खाताना मला म्हणायचं भाऊ मंत्री बघितलं पण तुमच्यासारखा माणूस नाही सबस्क्राईब करा तिचा जागा न्यूज शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा जेणेकरून तुम्हाला आमच्या सारे अपडेट्स येत